जशी लक्ष्मी आहे, मला असं वाटतं की मी तशी नाही आहे. त्यामुळे ते एक बॅक ऑफ the mind सुरू असतं. आजपर्यंत जेवढ्या भूमिका मी केल्या आहेत त्याचे नाही म्हटलं तरी माझ्या स्वतःच्या कॅरेक्टरशी खूप साम्य आहे. आणि साधारणतः मी खरंच सांगू, जेव्हा 25, 30, 30, 40, 40 वर्षाचे संसार असतात, ते एकमेकांना समजून घेत असतो म्हणूनच होतात, नाहीतर होऊ शकत नाही. कारण भांड्याला भांडं लागणार आहे आणि काही ना काही उणीदुणी आपण एकमेकांची काढणारच आहोत. पण मला
मला असं वाटतं की रोमॅन्स म्हणा किंवा प्रेम म्हणा, हे वयानुसार बदलत जातं. म्हणजे वयाच्या निरनिराळ्या टप्प्यावर दोघंही म्हणजे पार्टनर्स असतात एकमेकांचे, ते स्वतः मॅच्युअर होत असतात, स्वतः परिपक्व होत असतात. आणि
नमस्कार मंडळी, मी श्रावणी विलास लकेश्री तुमचं MarathiManoranjanVishwa यामध्ये स्वागत करते. आज मी आली आहे लक्ष्मी निवासच्या सेटवर आणि आपल्यासोबत आहे अशी एक एव्हरग्रीन जोडी, ती म्हणजे लक्ष्मी आणि श्रीनिवास. हॅलो,
हॅलो श्रावणी, हाय, नमस्कार सगळ्यांना.
हॅलो, नमस्कार.
कसे आहात तुम्ही दोघे?
मस्त मस्त मस्त. तू कशी आहेस?
मस्त. मला माहिती आहे तुम्ही एकदम टवटवीत आणि छान असे असणार, तरी पण असा एक प्रश्न विचारायचाच असतो म्हणून विचारला. आता सध्या lakshmi niwas ही नवीन सिरियल आहे आपल्या झी मराठीवरती, पण खूप मोठा सेट, खूप लोक, त्यामुळे काही दडपण आलं का तुम्हाला किंवा असं टेन्शन आलं होतं का, एवढे लोक आहेत सोबत, को आर्टिस्ट खूप आहेत, मग त्यांना हँडल करता करता तुमचं कसं होतंय?
नाही, हँडल करण्यापेक्षा नवीन काम सुरू झालं की दडपण येतंच.
हं, हं.
किती नाही म्हटलं तरी नवीन भूमिका असते, आपल्याला जमेल नाही जमेल, लोकांना आवडेल नाही आवडेल, हे सगळे प्रश्न मनात असतातच. आणि येस, ही महामालिका आहे, त्याचा पसारा खूप मोठा आहे आणि साधारण इथे जेवढे कलाकार आहेत कोणीच एकमेकांबरोबर काम केलेलं नाही आहे.
हो.
म्हणजे जसं दादा आणि मी एकमेकांना खूप वर्ष ओळखतो, पण कधी को ॲक्टर म्हणून काम करण्याचा योग आला नव्हता.
बरोबर.
सो येस, हे कसं फुलणार आहे रोल, कसं लोकांना भावणार आहे, आमची जोडी खूप महत्त्वाची ठरणार होती सुरुवातीच्या भागांमध्ये, तर ते कसं लोकांना आवडेल, हे सगळं प्रेशर डेफिनेटली होतंच.
आणि दुसरी गोष्ट अजून एक गोष्ट म्हणजे पहिल्यांदा टेलिव्हिजनवर मराठी एक तासाची मालिका होणार होती.
हो.
त्यामुळे कसं आहे की एक तासाची मालिका हे आम्हाला आनंद होताच, कारण म्हणजे आपण ज्याला म्हणूया पायोनियर असं आम्ही एका प्रोजेक्टचे भाग आहोत आणि जसं आता हर्षदा म्हणाले तसं की सेंट्रल कॅरेक्टर आहोत, तर नॅचरली त्याकरता खूप आनंद होताच, पण एक जबाबदारी होती, ते दडपण होतं की एकतर लोकांना कसं वाटेल, लोक आवडेल का, कारण हल्ली आपल्याला माहिती आहे की सगळ्या इन्स्टंट रील्सचा
येस,
हो.
जमाना आहे आणि त्यात आम्ही एक तासाचा भाग घेऊन येत होतो. पण आम्हाला अर्थात एक कुठेतरी या कथेबद्दल एक विश्वास होता, सगळी टीम खूप छान जमली होती, तो विश्वास होता. पण शेवटी लोकांच्या प्रतिसादावर सगळं अवलंबून होतं आणि लोकांनी तो विश्वास खरा ठरवला, याबद्दल आनंद आहे आणि त्यांचे आभार.
मनापासून आभार.
अगदी. <laughs>
<laughs>
जसं आता तुम्ही ह्या आधी खूप वेगवेगळे कॅरेक्टर साकार केले होते, जसं तुम्ही अक्का साहेब हे खूप गाजलेलं कॅरेक्टर होतं, त्यानंतर रंग माझा वेगळामध्ये सुद्धा एक कॅरेक्टर होतं, त्यामध्ये तुम्ही थोडीशी कठोर भूमिका साकारली होती. पण आता लगेच ट्विस्ट आला की अचानक तुम्ही एकदम शांत, सोज्वळ, मनमिळाऊ आणि प्रेमळ अशा आई झालात. मग त्यामध्ये कॅरेक्टर स्विच आलंच आणि त्यासोबत तुमच्याकडे एक आई पण, जे असतं ते साकारणं खूप कठीण असतं की समोरच्याला आपलं प्रेम देणं. ते तुम्ही कसं आता अनुभवताय किंवा तुम्हाला काय काय त्याच्यामध्ये वर्क करावं लागतंय?
नाही, मेहनत तर खूप आहे, कारण मुळात जशी लक्ष्मी आहे मला असं वाटतं की मी तशी नाही आहे. त्यामुळे ते एक बॅक ऑफ the mind सुरू असतं. आजपर्यंत जेवढ्या भूमिका मी केल्या आहेत त्याचे नाही म्हटलं तरी माझ्या स्वतःच्या कॅरेक्टरशी खूप साम्य आहे की माझी बोलण्याची पद्धत असेल, वागण्याची पद्धत असेल, त्याच्यात खूप सिमिलॅरिटी आहे. पण जेव्हा लक्ष्मी साकारते मी तर लक्ष्मी शेवट जसं तू म्हणालीस आई आहे, तर आई ही स्वप्नवत वाटावी असं मला नेहमी वाटतं. त्यामुळे ती साकारताना माझ्यासाठी मी माझ्या डोक्यात ठेवलं होतं की ही लक्ष्मी श्रीनिवासची एक फेरीटेल आहे आणि त्यातले हे लक्ष्मी श्रीनिवास एक काय म्हणतात त्याला, मोस्ट रोमॅन्टिक कपल आहे आणि ते त्याच पद्धतीने संसार करतात.
हो. हो.
म्हणून ते म्हणतात ना, एक तीळ सात जण वाटून खातात वगैरे, अशा संस्कारातली दोन माणसं आहेत. तर माझ्यासाठी हा एक फॅमिली ड्रामा जरी लोकांसाठी असला तरी माझ्यासाठी ही एक लव्ह स्टोरी आहे. सो मी त्याच पद्धतीने या कॅरेक्टरकडे गेले आणि येस, आई साकारणं सोपं नाही हे मला कळलंय.
नाही, पण आता मी काही इंटरव्ह्यूज तुमचे पाहिले होते किंवा मी तुम्हाला लहानपणापासूनच बघत आली आहे आणि माझं पण स्वप्न होतं की तुमच्यासोबत कधीतरी ॲटलिस्ट उभं राहता येईल की नाही.
हं, हं, हं.
आणि त्या इंटरव्ह्यूजमध्ये किंवा आता मी जयंत आणि जान्हवीचा इंटरव्ह्यू घेतला, प्लस सुप्रीती आणि दुष्यंत सरांचा पण इंटरव्ह्यू घेतला होता. त्यांच्या बोलण्यातून एकच आलं म्हणजे हर्षदाताई is a I for us.
<laughs> That is very kind of them.
हं, हं.
म्हणजे मी खूप असं ऐकलं पण होतं की तुम्ही खूप गोड आहात, सगळ्यांची काळजी घेता. तर ते तुमच्या का
नाही, हा त्यांचा चांगुलपणा आहे, त्यांच्यावर झालेले चांगले संस्कार आहेत, असं काही नाही. मी खूप दटावते सुद्धा प्रत्येकाला, दादाला पण दटावते थोडं थोडं. दादा सिरियसली घेत नाही मला, पण I think it is all about the other people. ते चांगली माणसं जेव्हा सगळी एकत्र येतात ना श्रावणी, तेव्हा सगळंच छान होतं बघ. म्हणजे आमच्या आमच्या इंटरव्ह्यूमध्ये प्रत्येकजण जर दुसऱ्याचं नाव घेत असेल किंवा कोणीतरी माझं नाव घेत असेल तर हा त्यांचा चांगुलपणा आहे, माझ्या ह्याच्यात काहीच नाही आहे. कारण they are all nice people, they think about others आणि ते मेन्शन करतात असं मला वाटतं.
किती गोड प्रकारे तुम्ही तुमचं काय म्हणतात ते इम्पॉर्टन्स
<laughs>
हं, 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 हं.
असं असं सोडून दिलं. ते तुमचा चांगुलपणा पण आहे त्याच्यामध्ये.
नाही, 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 नाही. मी सांगते ना, we are blessed with a great team. म्हणजे असं वाटतच नाहीये. तू जर आम्हाला एकत्र बघशील तर सगळे एकमेकांना रॅग करत असतात. दादा is on their level मस्ती करण्यात आणि खूप छान वातावरण आहे.
<laughs>
आणि मला वाटतं त्याच्यामुळेच आज 1 तासाचा भाग आम्ही शूट करतोय. आम्ही रोज शूट करतोय.
हो.
आम्ही लिटरली फक्त रात्री घरी जातोय आणि सकाळी येतोय. पण तू कोणाच्याही चेहऱ्यावर बघ, ते प्रेशर नाही आहे. Because it's a wonderful team that has come together. जेव्हा एवढा मोठा पसारा आहे ना, महामालिकाच म्हणतो आम्ही,
हं, हं.
हो, ते आहेच.
तर मला वाटतं तेव्हा ती टीम अशी असणंच गरजेचं होतं.
खूप छान असे टचवूड की हेही असं <chuckles> हे असंच राहू दे, अशीच कामं तुम्ही करत राहा.
या या टचवूड टचवूड एक आहे. येस.
तुम्हाला विचारायचं आहे की आता ही रोमॅन्टिक कपल असं मेन्शन केलं, <chuckles> काय म्हणू ताई
ताईने, आईने काही म्हणू शकतेस तू.
हं, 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 हं.
ताईंनी मेन्शन केलं की तुम्ही एक रोमॅन्टिक कपल आहात आणि दिसताना पण प्रोमो जेव्हा आला होता तर लीड मला असं वाटलं होतं की लीड तुम्हीच आहात आणि तुम्हीच आहात.
येस.
हं, हं, हं.
मालिका आमच्याच नावावर आहे.
<laughs> lakshmi niwas, बरोबर. मग तेव्हा तुम्हाला असं करताना किंवा ते परफॉर्मन्स करताना किती वेगळं काम करावं लागतं का, की रोमॅन्टिक कपल ते मिळून मिसळून?
दादा, ये मैंने पूछा ही नहीं आपको कि आपने जब शो लिया तो आपके दिमाग में प्रेशर वेशर नहीं आया था क्या?
नहीं, क्या रोमांस करने के लिए?
नहीं,
रोमांस करने के
<laughs>
जनरली.
लिए प्रेशर कभी आता ही नहीं अपने को.
नाही. <laughs> नाही, तरी पण एक असतं ना, थोडंफार दडपण असतं की आता एक खूप मोठी टीम आहे किंवा सगळी लोक आहेत, तीन डिरेक्टर्स आहेत.
<laughs> नाही, आता एवढे लोक आहे ना, कसं सांभाळायचं ही लहान लहान मुलं, असं प्रेशर आलं होतं की नाही तुम्हाला?
<laughs> नाही, दडपण म्हणजे कसं, दडपण अशा अर्थी दडपण जसं आता हर्षदा मगाशी म्हणाली तसं, एकतर कुठलीही नवीन भूमिका करताना हे दडपण असतं. म्हणजे मला असं वाटतं प्रत्येक कलाकाराने मागचं विसरायला हवं आणि मग मागचं तुमच्या रोल्स म्हणा किंवा भूमिका आवडल्या असतील लोकांना, ती मालिका असो, चित्रपट, नाटक असो, लोकांनी भरभरून प्रेम केलं असेल, पण नवीन भूमिका करताना तुम्ही फ्रेशच सुरुवात केली पाहिजे, कारण तो संपूर्ण नवीन अनुभव तुमच्या स्वतःकरता असतो. आणि जर तुम्ही तसं विचार करून तुम्ही त्या भूमिकेला जर अप्रोच झाला, त्या भूमिकेला तुम्ही भिडला, तर तुम्ही तसं लोकांनाही देऊ शकता. त्यामुळे अर्थातच ते तर दडपण नक्की होतंच. परत हर्षदा म्हणाली तसं की पहिल्यांदा आम्ही म्हणजे काम करत होतो, जरी ओळखत असलो, आणि एक कसं असतं की या सिरियलमध्ये सुद्धा की ते इतके एकमेकांच्या प्रेमात आहेत, तर ती केमिस्ट्री कशी होईल ते सुरुवातीला, कारण कसं की काही दिवस जावे लागतात, मग हळूहळू ते होतं.
हां.
पण हर्षदामुळे असं झालं की तिने इतकं मला एकदम ईज करून टाकलं की अजिबात काहीच असं वाटलं नाही की आम्ही पहिल्यांदा काम करतोय किंवा काय.
नाही. अगेन बघितलं, this is his kindness.
तर त्यामुळे असं नाही, नाही, मी खरंच सांगतो की त्यामुळे मग कसं की ते अजिबातच वाटलं नाही.
<laughs>
तर दडपण त्यामुळे एक होतं. आणि ही कशी लोक म्हणजे झीनी एवढी मोठी जबाबदारी टाकली आहे, तर ती जबाबदारी आपल्याकडनं पार पडेल का? आपण जे काही मेहनत घेतो, जी काही आपल्याला वाटतं कॅरेक्टर असं आहे, तसंच ते लोकांनाही वाटून कुठेतरी लोकांच्या मनात कुठेतरी आपण जाऊ का, हे नक्कीच दडपण होतं. आणि त्यामुळे सुरुवात केली. पण मला असं वाटतंय की एकूण जसं हर्षदा म्हणाली तसं टीम इतकी छान झाली आहे की मला असं वाटतं आम्ही बरोबर म्हणजे मार्गावर, हां, आम्ही पण एक
Baby स्टेप्सनी आम्ही चाललोय.
<laughs>
एक स्टेप पुढेच चाललोय हे नक्की.
हो.
जेव्हा प्रोमो पडला होता तेव्हा असं होतं की फेस नव्हते रिव्हील केले स्टार्टिंगला. त्यानंतर जेव्हा तुम्हाला बघितलं तेव्हा आम्हाला असं झालं की यंग कपल्सपेक्षा हे किती कपल छान दिसेल टीव्ही
We
<laughs>
स्क्रीनवरती.
agree on that.
Yes.
<laughs>
We agree on that. याच्याबद्दल आमचं काहीच दुमत नाहीये.
<laughs> फ्रेश जोडी आहे आमची.
यावर्षीचं फ्रेश जोडी पुरस्कार आम्हालाच आहे.
येस, असं आम्ही.
नक्की, नक्कीच तुम्हालाच मिळणार ते, कारण तुमचा एवढाच गोड आणि रोमॅन्स बघता बघता ना
Thank you. Yes.
<laughs>
आम्हाला असं वाटतं की आम्ही सुद्धा म्हातारे झाल्यावर असंच राहू.
Absolutely, absolutely.
<laughs>
We are the inspiration this year.
<laughs>
Yes.
तुम्हाला
आम्ही पण हाच विचार करतो, आम्ही सुद्धा म्हातारे होतो असेच होतो.
हो दादा, हो, आपण असंच करूया.
<laughs> अगदी बरोबर.
<laughs>
आता हेच यंग कपलच म्हणावं लागेल तुम्हाला. मग
हं.
या.
तुम्हाला काय वाटतं की तुम्ही लोकांना इन्स्पायर करताय एक रोमॅन्टिक कपल म्हणून किंवा आयडियाज देता की असं राहिलं पाहिजे?
या, I think मला वाटतं श्रीनिवास लक्ष्मीची जोडी ही स्वप्नासारखी आहे. म्हणजे प्रत्येकाला वाटतं की हे असंच काहीतरी या वयात आल्यानंतर जेव्हा खरंच कंपॅनियनशिपची गरज असते तेव्हा हा समजूतदारपणा असायला हवा. आणि साधारणतः मी खरंच सांगू, जेव्हा 25, 30, 30, 40, 40 वर्षाचे संसार असतात ते एकमेकांना समजून घेत असतो म्हणूनच होतात, नाहीतर होऊ शकत नाही. कारण भांड्याला भांडं लागणार आहे आणि काही ना काही उणीदुणी आपण एकमेकांची काढणारच आहोत. पण मला वाटतं तो विश्वास, रिस्पेक्ट that culminates into प्रेम. आणि संसार म्हटला की एकमेकांना सांभाळून घ्यायचं आहे, एकमेकांना समजून घ्यायचं आहे, तडजोडी आहे, सगळं आहे, जे ॲक्च्युली आम्ही दोघं या मालिकेत करतोच. अँड that's it. आम्ही सीन्स करताना पण तेच करतो, एकमेकांना सांभाळून घेत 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 पुढे जातो आणि सीन फुलवत जातो.
हं, हं, हं. <laughs> मला असं वाटतं की रोमॅन्स म्हणा किंवा प्रेम म्हणा हे वयानुसार बदलत जातं. म्हणजे वयाच्या निरनिराळ्या टप्प्यावर दोघंही म्हणजे पार्टनर्स असतात एकमेकांचे, ते स्वतः मॅच्युअर होत असतात, स्वतः परिपक्व होत असतात, अनेक अनुभव त्यांना येत असतात किंवा बरोबर इतकी वर्ष इतका वेळ राहिल्यामुळे एकमेकांना जास्त समजून घेत असतात. त्यामुळे असं मला वाटतं की समजा लक्ष्मी आणि श्रीनिवास हे आम्ही आत्ता जी कॅरेक्टर ज्या वयाच्या टप्प्यावर आहोत त्यामुळे म्हणा किंवा आमचा जो काही रोमॅन्स आहे त्यामुळे जर जसं तू म्हणतेस तसं की यंगस्टर्सना सुद्धा जर आमच्याकडनं काही मिळत असेल, इन्स्पिरेशन मिळत असेल, तर यासारखा मला असं वाटतं यापेक्षा मोठा आनंद कुठला.
इन्स्पिरेशन मिळालं. येस,
<laughs>
ॲब्सोल्युटली, ॲब्सोल्युटली.